नमस्कार. Career Vijayच्या एपिसोड्समध्ये आपण पाहत असतो करिअर बद्दलच्या अनेक गोष्टी, करिअरपासून सॉफ्ट स्किल पर्यंत अनेक गोष्टी आपण पाहतो. आजचा विषय आहे करिअरच्या या स्पर्धेमध्ये मुली मुलांच्या पुढे जाताना दिसतायत का, मुलींनी मुलांच्या पेक्षा जास्त बाजी मारताना दिसतायत का? या नवीन जनरेशनमध्ये हे साधारणतः चित्र आपल्यासमोर येतंय, ते खरं आहे का? आणि ते जर खरं असेल तर आपण पाहूयात की याचं कारण काय असू शकेल. मुलं आणि मुली या दोघांनी हा व्हिडिओ पाहावा, या मुलं आणि मुलींच्या पालकांनी देखील व्हिडिओ पाहावा. आपण समजावून घेऊयात की नेमकी परिस्थिती कशा पद्धतीने चाललेली आहे, मुली मुलांच्या वरचढ होत आहेत का? करिअरच्या व्याख्यानांना मी अनेक ठिकाणी जात असतो. मी गेली अनेक वर्षांपासून पाहतोय, क्वचितच एखादा कार्यक्रम असतो की ज्याच्यामध्ये मुलांची संख्या मुलींपेक्षा ऐकायला आलेल्यांची जास्त असते. अदरवाईज नाईन्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त वेळा असं होतं की ऐकायला आलेल्या, आलेल्या श्रोत्यांमध्ये सुद्धा मुलींचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. कार्यक्रम हा ऑर्गनाईज केलेला असू देत किंवा कार्यक्रमासाठी ते विद्यार्थी आणलेले असू देत किंवा स्वतःहून आलेले असू देत, आपण हे पाहतोय आता सध्याचं चित्र की पूर्वी एक काळ असा होता की अगदी मोजक्या संख्येने मुली शाळा शिकत होत्या, म्हणजे पुढचं जे शिक्षण आहे ते पूर्ण करत होत्या. शाळा शिक्षण तर म्हणजे दहावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्यांची संख्या तर मोठी असायची, परंतु उच्च शिक्षणासाठी मुलींची संख्या खूप कमी असायची. त्यामुळे अशा कार्यक्रमांना किंवा, अ, ज्या ठिकाणी वेगळ्या संधी उपलब्ध आहेत या ठिकाणी मुली अभावानेच दिसायच्या, ही परिस्थिती होती. मी एकदा बिहारच्या दौऱ्यावरती गेलो होतो, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या दौऱ्यावरती, पंचवीस एक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस मला आठवतंय की रस्त्यावरतून सुद्धा महिला वर्ग आणि मुली हे फार कमी दिसायचे, परंतु तुलनेने जास्त प्रमाण हे पुरुषांचं असायचं. जेव्हा आपण मेट्रो सिटीजमध्ये पाहतो, पुणे असेल, मुंबई असेल, तेव्हा आपल्या लक्षात येतं की महिलांची रस्त्यावरती येण्याचं जे प्रमाण आहे, म्हणजे वाहनांवरती महिला आपल्याला किती दिसतायत, अं, स्वतः गाड्या चालवणाऱ्या महिला किती दिसतायत, कामाला चाललेल्या, शाळा कॉलेजला चाललेल्या मुली, महिला यांचं प्रमाण आता लक्षणीयरित्या जास्त दिसतंय. ते ऑडिटोरियममध्ये सुद्धा दिसतं जास्त. आणि जेव्हा गंमत होते की, अं, बक्षीस वितरण समारंभाला जेव्हा आम्ही जातो दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या, तेव्हा आता प्रकर्षाने लक्षात येतं की मुलांची संख्या, बॉईजची संख्या तुलनेने कमी दिसायला लागली. बॉईज पैकी एक म्हणून मी एक, अं, बॉईजला काही गोष्टी सांगू इच्छितो, परंतु आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे, आपल्या समाजातल्या सगळ्याच घटकांना अभिमान वाटला पाहिजे की मुलींची ही वाढती संख्या किंवा महिलांचं करिअरमध्ये यश मिळण्याचं प्रमाण हे आता खूप चांगल्यारीत्या, लक्षणीयरित्या वाढलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही, अ, स्टॅटिस्टिक मांडण्याची काही गरज नाही. आपल्याला जे दिसतं आणि जे लक्षात येतंय ते आपण सगळ्यांनीच अनुभवलं असेल की आता मुलींचं प्रमाण, महिलांचं प्रमाण त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढलेलं दिसतंय. पूर्वी एक काळ असा होता की, अ, एक, अ, टीचिंग सारखं क्षेत्र असेल, डी एड बी एड सारखं क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्ये मुलींचं प्रमाण तेवढं जास्त होतं, मुलं जरा कमी होती, कारण मुलांनी ऑलरेडी ते क्षेत्र काबीज केलं होतं, पण मुलींचं प्रमाण नंतर नंतर वाढत गेलं होतं. जेव्हा बैठी कामं होती, म्हणजे इंजिनिअरिंग असेल तर इलेक्ट्रॉनिक्सचं काम असेल, कॉम्प्युटर क्षेत्रातलं काम असेल, तेव्हा तिथे मुलींची संख्या जास्त दिसायची. उरलेल्या मुलांची संख्या तर ऑलरेडी आहे असं आपण गृहीत धरूयात, पण मुलांची संख्या कमी कमी होत जाऊन मुलींची वाढत गेलेली संख्या ही आता आपल्याला इंजिनिअरिंगच्या वर्गात जेव्हा आपण कॉम्प्युटरमध्ये सुद्धा जातो तिथे पण दिसतं, आणि आता मेकॅनिकलला सुद्धा मुलींचं प्रमाण वाढलेलं दिसतं. पूर्वी एक काळ असा होता, आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा मेकॅनिकलच्या वर्गात क्वचित एखादी मुलगी किंवा एक किंवा दोन मुली असायच्या. आज आपण पाहतो की मुलींचं मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल मधलं कोर शिक्षणासाठी सुद्धा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. एक काळ असा होता की स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये फक्त काही विशिष्ट पदांसाठीच मुली त्या परीक्षांना बसत होत्या. आता जर आपण प्रमाण पाहिलं तर खांद्याला खांदा लावून मुली ह्या मुलांसोबत कॉम्पीट करताना दिसत आहेत. म्हणजे मेरिटमध्ये येणाऱ्यांमध्ये मुलींचं प्रमाण मोठं आहे. एका पुणे विद्यापीठाच्याच एका कार्यक्रमामध्ये खूप मोठे राजकीय एक नेते महाराष्ट्रातले ते त्या कार्यक्रमाला गेले होते आणि त्यांनी सांगितलं की अमुक एक विद्याशाखांमध्ये फक्त तीनच बॉईजला म्हणजे मुलांना, मेल कॅन्डिडेट्सला गोल्ड मेडल मिळाले आणि उरलेले सगळ्या मुली म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मुली ह्या मुली आहेत ज्या मेरिट होल्डर आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत. तर पहिल्यांदा आपण त्यांचं मुलांचं कौतुक करूयात की कारण ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये ह्या बॉईजनी कसं बसं त्यांचं यश मिळवलंय. विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु मुली आता आपल्याला कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात सिलेक्ट होताना दिसतात. परवा एका मी प्लेसमेंट ऑफिसरला विचारलं की तुमच्या त्या कंप कॉलेजमध्ये अमुक एक कंपनी आली होती, किती विद्यार्थी पास झाले म्हणजे सिलेक्ट झाले? ते म्हणले आमच्याकडे पंचवीस टोटल स्टुडंट्स त्याच्यामध्ये कॅम्पस प्लेसमेंटमध्ये पास झाले. त्यांना मी विचारलं की याच्यात मुली आणि मुलं याच्यात काही प्रमाण आपल्याला सांगता येऊ शकेल का? आणि त्यांनी सांगितलेलं गणित असं होतं की सतरा मुली आणि आठ मुलं याच्यामध्ये सिलेक्ट झाली. स्पर्धा परीक्षा असतील, मेरिट असेल, कॅम्पस प्लेसमेंट असेल, युपीएससी, एमपीएससी पासून अनेक प्रकारच्या संधींमध्ये आता उद्योजकतेमध्ये सुद्धा मुलींचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. बँकेमध्ये तर महिला वर्ग मोठ्या प्रमाणात होताच, पण आता मार्केटिंग क्षेत्रामध्ये सुद्धा मुली येताना दिसतात. कॅमेरामन म्हणून मुली समोर येताना दिसतात, जर्नलिस्ट मध्ये मुली समोर येताना दिसतात, क्रीडापटूंमध्ये आता प्रमाण क्रिकेट सारख्या खेळात सुद्धा मुलींचं प्रमाण वाढताना दिसतंय. सर्व प्रकारच्या स्पोर्ट्समध्ये, ऑलिम्पिकच्या मेडल्समध्ये आपल्याला मुली करिअरमध्ये यश मिळवताना दिसतात. ही एक चांगली गोष्ट आहे. बॉईज म्हणून, बॉईजच्या वतीने, मुलांच्या वतीने देखील, करिअर काउन्सिलरच्या वतीने देखील मी असं म्हणेल की हे एक सकारात्मक चित्र आहे. आणि काय नेमकं झालंय, कशामुळे झालंय याचा थोडक्यात आपण अंदाज घेऊयात, जो कदाचित मुलांना त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये देखील विचार करायला लावणारा, डोळ्यात अंजन घालायला लावणारा ठरू शकतो. आपण पाहूयात की या जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये महिलांनी, मुलींनी घर सांभाळून नोकरी, घर सांभाळून करिअर अशा पद्धतीने पोलीस क्षेत्रामध्ये सुद्धा मोठे अधिकारी, कलेक्टर, कमिशनर याच्यामध्ये सुद्धा आता आपण पाहतोय की मुली किंवा महिला ह्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहेत. पायलट असेल, मर्चंट नेव्ही, अनेक प्रकारच्या करिअर्समध्ये अगदी काही मोजक्या ठिकाणी जर आपण महिलांना जिथे मज्जाव आहे, फॉर एक्झाम्पल खाणकाम जिथे चालतं किंवा इव्हन मर्चंट नेव्हीतल्या काही सेक्शन्समध्ये असेल, तर बाकी जर सोडलं तर परग्रहावरती जाण्यामध्ये सुद्धा महिला आपल्याला पुढे दिसतात. काय कारण शोधूयात. मुलं जराशी मागं का पडत चालली? मुलं तर हुशारच आहेत, मुलं पण ताकदवान आहेत, मुलं सुद्धा सगळ्या याच्यामध्ये कॉम्पिटंट आहेत, पण जरा हा आकडा बदललेला का दिसतोय आपण पाहूयात. नंबर एक, कदाचित शासनाचं आणि समाजाचं धोरण मुलींना शिकवण्याबद्दलचे आता झालेले बदल, विचारांचे बदल, एकूण विवाह पद्धत आणि त्याच्यामध्ये झालेले काही चेंजेस याच्यामुळे मुलींना शिकवण्यासाठीची अनुकूलता जी दहावीपर्यंत होती, बारावीपर्यंत होती, त्यानंतर नव्हती, ती आता बदललेली दिसते. मुलींवरती इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैसे वायाला जातील असा जो समाजाचा एक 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 विचार होता तो मागे पडलेला दिसतोय. मुली आणि मुलं समान हे पूर्णपणे रुजलेलं दिसतंय. मला असं वाटतं की सावित्रीबाई फुलेंचं काम खऱ्या अर्थाने इथं आपल्याला यश प्राप्त करताना दिसतंय. बाकी निगेटिव्ह गोष्टींवरती आपल्याला बोलण्यासाठी वेगळे व्हिडिओ तयार करायला खूप जागा आहे. आता आपण फक्त सकारात्मक गोष्टींचा विचार करतोय. एक महत्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह म्हणजे असं की मुली ह्या सर्व क्षेत्रात आल्या म्हणजे आता काय काय समाजातले चित्र बदलले, त्यांचे अनेक गोष्टींवरती काही समाजातले काही संस्कृती प्रधान मंडळ त्याच्यावर आक्षेप घेतात, त्या गोष्टी बाजूला ठेवू. परंतु मुली आणि मुलांच्या या प्रगतीमध्ये मुलींचं हार्डवर्क आणि सिन्सिअरिटी ह्या याच्यामध्ये आपण निश्चितपणे म्हणू शकतो की मुलांच्या पेक्षा मुली पुढे. चौकात उभं राहणं, वरातीत नाचणं, मिरवणुकीत नाचणं, हॉटेलमधल्या पार्ट्या करणं, टाइमपास करणं, क्रिकेटच्या मॅचला जाऊन तिथंच टाइमपास करत बसणं, अनेक प्रकारच्या गुंडागर्दी, टाइमपास याच्यामध्ये मुलांचा बराच वेळ वायाला जाताना दिसतो. मुली घरी आल्यानंतर पहिल्यांदा अभ्यासाला बसतात, आईला कामात मदत करतात, दोनच कामं त्या करतात. आता मगाशी जे नकारात्मक मुद्दा म्हटलं की बाबा काही मुली समजायला अपवाद असतील का? असतील, पण मेरिट कॅन्डिडेट आपण जेव्हा पाहतो तेव्हा मुलींचं प्रमाण याच्यामुळे वाढलेलं दिसतंय. हार्डवर्क आणि सिन्सिअरिटी, प्रामाणिकपणे अभ्यास करणे, प्रामाणिकपणे कष्ट करणे याच्यामध्ये मुळात महिला जो वर्ग आहे तो जन्मतः म्हणजे याला असं म्हणता की बाय नेचर सुद्धा खूप त्याला अनुकूल आहे. कारण त्यांचं संपूर्ण जीवनमान जर पाहिलं महिलांचं तर आपल्या लक्षात येतं की त्याग करा, कष्ट करा, कुटुंबासाठी काम करा, यासाठी अनेक वर्षांपासून हे काम चालू आहे. त्याच्यामुळं दिलेला अभ्यास चांगला करणं, नीट हस्ताक्षर काढणं, दररोज सिन्सिअरिटी ठेवणं, अभ्यास त्या त्यावेळेस पूर्ण करणं, त्या त्या विषयाच्या सगळ्या गोष्टी नीटपणे करणं. कधी ऑडियन्समध्ये जर पाहिलं तर अटेन्शन जे असते, अटेन्शन लिसनिंग पॉवर ही मुलींची जरा जास्त वाटते, मुलांची थोडी कमी वाटते. मुलं कुठेच कमी नाही आहेत, मुलांचा इंटेलेक्च्युअल खूप चांगला आहे, पण मुलांचा लाईटली घेणं, टाइमपास करणं, मजा करणं, एंटरटेनमेंट करणं याच्यामध्ये थोडा वेळ जाताना दिसतोय. मला मुलांना आव्हान करायचंय की सीईटीची परीक्षा, जेईची परीक्षा, नीटची परीक्षा, युपीएससी, एमपीएससी या सगळ्या परीक्षांच्या आपण जर आपण आकडेवारी काढली तर लक्षात येईल मुलं सुद्धा पुढे आहेत, पण मुलींची संख्या वाढलेली दिसत आहे. टॉपर्समध्ये मुली येताना दिसत आहेत, परदेशात जाताना मुलींची संख्या वाढलेली आहे. त्याचं कारण कोणती गोष्ट प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित करावी असा त्यांचा कल असावा, त्याच्यावरती ते लक्ष देत असावेत. बॉईजच्या बाबतीमध्ये थोडासा टाइमचा एक, ज्याला असं म्हणता येईल की टाइम वेस्टर्स खूप आहेत. मोबाईलमध्ये जास्त वेळ वायाला घालवणं, मित्रांमध्ये जास्त वेळ वायाला घालवणं, काम मनापासून न करणं, अशा सगळ्या गोष्टी मला पूर्णपणे खात्री आहे की मुलं सुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये हे आव्हान स्वीकारतील. मुलींनी बॉसगिरी करणं, मुलींनी आपल्यावरती प्रभुत्व दाखवणं, मुलींनी एखाद्या गोष्टीचं नेतृत्व करणं हे समाजाला आता मान्य झालंय, ही चांगली गोष्ट आहे. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये सुद्धा आपलं समाज आता एका चांगल्या एका एका लेव्हलला असा पोहोचलाय की ज्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी यायला लागली. अजून बराच काळ निघून जायचा आहे, अजून बरंच यश प्राप्त करायचंय. हे मुलींचं यश कौतुकास्पद आहे. मुलींनी असंच यश मिळत राहायला पाहिजे. फक्त मुलांना मला सूचना करायच्या की मुलींकडनं या दोन चार गोष्टी आपण शिकू, हार्डवर्क आणि सिन्सिअरिटी आपण शिकू, टाइम वेस्टिंग कमी करणं शिकू, जे करू ते नीट करू हे आपण लक्षात ठेवू आणि मित्रांना वेळ नक्कीच देऊ, पण आउटपुट ओरिएंटेड चांगल्या पद्धतीने आपण आपण आपल्या गोष्टी साध्य करायच्यात हे मात्र विसरता कामा नये. आणि म्हणून मला एक करिअर काउन्सिलर म्हणून, एक वक्ता म्हणून, एक समुपदेशक म्हणून त्याच्यामध्ये एक लक्षात येतं की हा जरासा झालेला बदल आहे तो जाणवण्यासारखा आहे. विविध क्षेत्रांमध्ये महिला पुढे गेल्या आहेत आणि हे अत्यंत कौतुकास्पद. मुलांनी याच्या गोष्टींमधून बोध घ्यावा आणि मुली आणि मुलं हे युनिफॉर्मिटी आहे. उद्या अशी पण वेळ येऊ शकते की याच्यामध्ये मुलांना मागे टाकून मुली संपूर्णतः आघाडीवरती गेल्या आहेत. या ठिकाणी मात्र मग मुलांनी त्यांच्यातला अहंकार जागृत होऊ नये हे असं जर वाटत असेल तर आपापली कामं नीट करा, अभ्यास, कौशल्य विकसन आणि करिअर याच्यामध्ये ताकद लावा, म्हणजेच मुलींना आपल्याला गाठता येऊ शकेल. आणि मुलींनी आता जी एक आघाडी उचलली आहे तेवढीच आघाडी मुलांना पण उचलता येईल. दोघांना शुभेच्छा.